आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी गावोगावी जात प्रचारावर भर दिला आहे. गावातील देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी घरोघरी प्रचार केला आहे. पाहूयात. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. माझगावनंतर वेते सोनुर्ले गावात देवदर्शन घेत घरोघरी जाऊन प्रचार केला. तसंच तराटे ओटवणे सरमळे गावातील देवस्थानात दर्शन घेत प्रचाराचा आरंभ केला. यावेळी उमेदवार विक्रांत सावंत यांच्यासह पंचायत समितीचे उमेदवार रुपेश बिर्जे, उत्कर्षा गावकर आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण कलेश्वरपुरी देवीमध्ये प्रचाराचा शुभारंभ केला वेतिया गावाचा आणि आपला विक्रांत सावंत जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त मताने निवडून एक नंबरवर यावा यासाठी सुद्धा पूर्ण जिल्हा परिषदमध्ये जे 6 गाव असतील त्यासाठी पूर्ण आम्ही फिरून त्यांच्यासोबत राहणार.